नमस्कार. शहादा नगरपालिका मुख्याधिकारी दालनात दोन सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये खडाजंगी. शहरातील विकास खुंटला असल्याचा नागरिक हित संघर्ष समितीचा आरोप. गेल्या दोन वर्षापासून शहादा नगरपालिकेत प्रशासक असल्याकारणाने शहादा शहराचा विकास खुंटला असल्याचा आरोप करीत नागरिक हित संघर्ष समिती नगरपालिकेत मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन जाब विचारण्यासाठी गेले होते. त्याचवेळी दोन सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये तुफान तुतुमयमय झाले, त्याचप्रमाणे त्यामध्ये खडाजंगी झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. नागरिक हित संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी यांच्याशी शहरातील विकासासंदर्भात चर्चा करीत असताना सामाजिक कार्यकर्ते मनलेश जयस्वाल यांनी आमदार राजेश पाडवी यांच्याविषयी सोशल मीडियावर देखील टीका केल्याकारणाने संतप्त झालेल्या भाजपा युवक जिल्हा उपाध्यक्ष मुनेश जगदेव यांचा संताप अनावर झाला व ते संतापाच्या भरात मनलेश जयस्वाल यांच्यावरती धावून गेले व त्यामुळे त्या दोघांमुळे बाचाबाची सुरू झाल्याचे चित्र दिसून आले. या घटनेमुळे विकास कामांसंदर्भातला प्रश्न बाजूला राहून या ठिकाणी या दोघी सामाजिक कार्यकर्त्यांच्या वादाचा विषय शहरभर रंगला असून त्याची चर्चा जोरात सुरू आहे. नगरपालिकेत प्रशासक असल्याकारणाने गेल्या दोन वर्षाच्या कालावधीत या ठिकाणी राज्यकर्त्यांनी देखील शहरवासियांकडे पाठ फिरवल्याचे चित्र दिसून येत आहे. शहराचा विकास गेल्या तीन वर्षापासून पालिकेतील नियुक्त असलेल्या प्रशासकामुळे खुटला असल्याचा आरोप नागरिक हित संघर्ष समितीने केला आहे. परंतु या वादाची खमंग चर्चा शहरभरात सुरू आहे. तसेच नागरी हित संघर्ष समितीने या ठिकाणी कसला जाब मुख्याधिकाऱ्यांना विचारला व काय झाले असेल याविषयी देखील शहरात चर्चा सुरू आहे. मात्र सामाजिक कार्यकर्त्यांमधील तुतुमयमय ही अखेर धक्काबुक्कीत परिवर्तित झाली. त्यामुळे ही बातमी वाऱ्यासारखी शहरभरात पसरली. नेमके मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयात दालनात झाले तरी काय, असा प्रश्न सर्वसाधारण नागरिकांना पडला आहे. K ten news network, Shahada.